रिव्हर्स गिअर दाबतोय बघा, मी उजव्या हातामध्ये रिव्हर्स गिअर आहे. त्यानंतर बघू शकता की मी सेफ्टी अटॅचमेंट दाबतोय, रिव्हर्स गिअर पडत नाही. का पडत नाही? त्यामध्ये रिव्हर्स गिअर हा आपल्या जो आतमध्ये गिअर आहे त्या गिअरमध्ये एंगेजच होत नाही. एंगेज गिअर झाला नाही त्यामुळे आपलं मशीन मागच येत नाही, मशीन नुसतंच चालू आहे. शेतकरी मित्रांनो, आपला रिव्हर्स गिअर चालू झालेला आहे. असं एकंदरीत शेतकरी मित्रांनो हे सेटिंग तुम्ही वापरलं. मित्रांनो, आपण जर एखादी गोष्ट खरेदी केली तर त्या गोष्टीचा आपल्याला प्रॉपर उपयोग झाला पाहिजे, पुरेपूर उपयोग झाला पाहिजे. विशेष करून आपल्या शेतकरी बांधवांनी एखादं मशीन खरेदी केलं तर त्याचा प्रॉपर त्याला उपयोग झाला पाहिजे. हे विजन लक्षात जर शेतकरी मित्रांनो, आता विडरमध्ये काय होतं, दोन फॉरवर्ड एक रिव्हर्स गिअर आहे, त्यामध्ये रिव्हर्स गिअरचा कालांतराने त्यामुळे स्ट्रेस येऊन आपला बंद होतो. शेतकरी बांधव म्हणतो राहू दे, नको आपल्याला रिव्हर्स गिअरच नको, आपण दोन फॉरवर्डवर मशीन चालवू. पण असं नाही शेतकरी मित्रांनो, यामागं काहीतरी हे आहे, त्यामध्ये काहीतरी मेकॅनिझम आहे, ते झाल्यामुळे तो रिव्हर्स गिअर आपला बंद पडतो. रिव्हर्स गिअर आपण बंद का ठेवायचा? आपल्या ज्या मशीनची लाईफ आहे ती वाढणार कशी? सगळे जे काय फंक्शन आहे ते चालू ठेवले तर आपल्या मशीनची लाईफ वाढेल आणि आपलं काम पण होईल. रिव्हर्सला प्रत्येक वेळी आपण मागं ओढत का बसायचं? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपला जो पॉवर विडरचा रिव्हर्स गिअर आहे त्या रिव्हर्स गिअरचं सेटिंग आणि कालांतरानं तो बंद का होतो, त्यामध्ये रिव्हर्स आपलं मशीन येत का नाही, या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे की या मशीनचा आपला रिव्हर्स गिअर टाकून मी तुम्हाला बघणार आहे, पडतोय की नाही तुम्ही बघा, मशीन चालते का बघा. त्यानंतर आपण काय करतोय ते सुद्धा मी लाईव्ह तुम्हाला दाखवणार आहे. आपण मशीन पहिल्यांदा चालू करूया, त्यानंतर तुम्हाला मी रिव्हर्स गिअर दाखवतो. शेतकरी मित्रांनो, आपलं जे मशीन आहे ते आपण चालू केलंय. चालू केल्यानंतर आपल्याला रिव्हर्स घ्यायचं आहे. रिव्हर्स घेण्यासाठी मशीन न्यूट्रल आहे का आहे, त्यामध्ये तुम्ही तुम्हाला ॲक्सिलेटर झिरो ठेवा ठेवलाय. रिव्हर्स गिअर दाबतोय बघा, मी उजव्या हातामध्ये रिव्हर्स गिअर आहे. त्यानंतर बघू शकता की मी सेफ्टी अटॅचमेंट दाबतोय, रिव्हर्स गिअर पडत नाही. का पडत नाही? त्यामध्ये रिव्हर्स गिअर हा आपल्या जो आतमध्ये गिअर आहे त्या गिअरमध्ये एंगेजच होत नाही. एंगेज गिअर झाला नाही त्यामुळे आपलं मशीन मागच येत नाही. मशीन नुसतंच चालू आहे, मशीन चालू आहे पण त्यामध्ये रिव्हर्स गिअर टाकल्यानंतर मागे येत नाही. ते का होत नाही, त्याचं काय कारण आहे आपण मी तुम्हाला लाईव्ह दाखवतो. यामध्ये मित्रांनो आपला रिव्हर्स गिअर का पडत नाही, कारण ज्यामध्ये आपला रिव्हर्स गिअर आपण दाबल्यानंतर बघू शकता यामध्ये कोणतंही टेन्शन नाही, नॉर्मल दाबला तरी जातोय. का होतंय? कारण की इथला जो आपला नट आहे त्यामध्ये आपला मी दहाचा पाना वापरतो. दहाचा पाना वापरून बघू शकता हे आपल्याला बाहेर काढायचंय बाहेर. यामध्ये बघू शकता मी दहाचा पाना वापरतोय, पट्टी पाना तुम्ही पण वापरा. बाहेर काढल्यानंतर त्यामध्ये टेन्शन तयार होणार. टेन्शन झालं की त्यानंतर रिव्हर्स गिअर पडतोय का आपण मी तुम्हाला लाईव्ह दाखवतो. हे बघू शकता की हा सेटिंग आहे, बघू शकता जसं जसं मी बाहेर काढतोय बाहेर काढतोय तसं तसं हा नट सुद्धा मी ऍडजस्ट करतोय. आणि एकंदरीत बघू शकता तुम्हाला आता हे थोडंसं जाणवायला लागलेलं आहे की थोडंसं हे आपल्याला जाड लागतंय. अशा प्रकारे मी असं ह्या पाण्यानं तुम्ही बाहेर ओढा, दहाचा पाना वापरून बघू शकता हे प्रॉपर झालेलं आहे. त्यानंतर आता काय करूया आपण रिव्हर्स गिअर थोडा टाकून बघू. मशीन आपलं न्यूट्रल आहे, झिरो ॲक्सिलेटर आहे.
शेतकरी मित्रांनो, आपला रिव्हर्स गिअर चालू झालेला आहे. असं एकंदरीत शेतकरी मित्रांनो हे सेटिंग तुम्ही वापरलं तर त्यामध्ये आपल्या रिव्हर्स गिअरला काही प्रॉब्लेम नाही. वर्षानुवर्ष आपलं मशीन टिकेल, तीनही गिअर आपले प्रॉपर आपल्या कामामध्ये येतील आणि प्रॉपर उपयोग होईल. मशीन आपलं आहे, लाईफ वाढेल, वर्षानुवर्ष टिकेल. पन्नास टक्के सबसिडीमध्ये जरी आपण मशीन आपल्याला मिळालं तरी सुद्धा त्याचा प्रॉपर उपयोग झाला पाहिजे. शेतकरी बांधवांचं जे काही काम आहे त्या रिव्हर्स गिअर आपण वळण्यासाठी असतो, वळायचं काम पण या मशीनने केलं पाहिजे. त्यासाठी हे सेटिंग तुम्ही केलं तर तुमचा रिव्हर्स गिअरला कधीच प्रॉब्लेम येणार नाही. दहाचा मी पाना वापरलाय, तुम्ही सुद्धा तो वापरून त्यामध्ये प्रॉपर सेटिंग करा, आपला रिव्हर्स गिअर नक्की चालेल. तर शेतकरी मित्रांनो, हा महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पॉवर weeder खरेदी करण्यासाठी नक्की संपर्क करा आणि अशाच प्रकारच्या अपडेट्स आणि ॲग्रिकल्चर इक्विपमेंटच्या माहितीसाठी आपल्या agriculture with agrineer या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओसोबत. जय जवान, जय किसान.